हॅलो, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत होम टूरचा ब्लॉग शेअर करणार आहे. तर प्रत्येक व्हिडिओ खाली ना मला कॉमेंट्स यायचे की होम टूरचा ब्लॉग शेअर करा, तर मी म्हणलं चला आज करूयात. तर इथं बघू शकता तुम्ही, बाहेरून माझं घर असं दिसतं. जास्त काही फॅन्सी वगैरे नाही आहे, घरासारखं घर आहे आणि आजूबाजूला ना सगळं चॉल आहेत, म्हणजे चाळ असते ना बघा ते आहेत. आणि आमचं जे घर आहे ते आम्ही सेपरेट सेपरेट जागा घेऊन बांधलेलं आहे. 2-2.5 वर्ष झाले आम्हाला इथे येऊन. त्यापूर्वी आम्ही दिव्यामध्ये राहायचो. तर घराला ना 2 वर्षापूर्वी कलर दिला होता, त्यामुळे थोडंसं आता बाहेरून डल वगैरे वाटते. असो, बघूयात दिवाळीमध्ये बाहेरूनही देखील कलर वगैरे देऊन घेऊयात. पण कॉमेंट्स येत होत्या तर म्हणलं चला जसं आहे तसंच दाखवूयात. तर हे आहे घराचं मेन एंट्रन्स. आणि घराला ना तुम्हाला जास्त सेफ्टी डोअर दिसत असतील, याचं कारण असं ना की जेव्हा आम्ही इथे राहायला आलो ना त्यावेळेस इथं आजूबाजूला पूर्ण शेत वगैरेच होते, जास्त काही चाळी वगैरे नव्हत्या, फक्त 5-6 घरं होते. आणि हळूहळू ते एका वर्षात एवढं भरून गेलं ना सगळं आजूबाजूचं, आता खाली जमीनसुद्धा घेणं मुश्किल झालं आहे असं. तर इथे बघू शकता दरवाजाच्या वरती ना पंचमुखी हनुमानाची मूर्ती वगैरे लावलेली आहे. तर मेन गेटच्या आतमध्ये आल्याच्या नंतर वरती हनुमानाची सुंदर अशी मूर्ती लावली. त्यानंतर दरवाजाला असं सुंदर तोरण वगैरे लावलेलं आहे आणि दोन अशा फुलांच्या माळी देखील अशा लावलेल्या आहेत. आवडतात मला असं लावायला माळी वगैरे फुलांच्या, छान दिसतात ना त्यामुळे. आणि दरवाजाच्या वरती सुंदर असं शुभ लाभ नाव देखील लावलेलं आहे. त्यानंतर मेन एंट्री गेटमधून आतमध्ये आल्याच्या नंतर ना 4 फूट एवढी जागा आहे. तर तिथे ना मी पाण्याचा एक टब भरून ठेवते, जेणेकरून बाहेरून कुणी आलं ना तर पाय धुवून आतमध्ये घरात येतील त्यासाठी. त्यानंतर झाडू असो, चप्पल स्टँड असो, ते तिथे ठेवलेलं आहे. आणि इथे बघू शकता दरवाजामधून ना घराचा लुक असा आहे. तर चला आता आतमधून तुम्हाला माझं घर दाखवते.
तर माझं घर ना जास्त काही सजवलेलं नाही आहे ताईंनो, जसं आहे तसं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि कलर देखील ना गेल्या दिवाळीला घराला मारला होता, तर आता जसं आहे तसंच दाखवते तुम्हाला. तर दरवाजाला असं सुंदर तोरण लावलं. त्यानंतर इथून घराचा जो लुक आहे ना तो अशा पद्धतीने दिसतो. म्हणजे हे आहे बघा आमचा हॉल. त्यानंतर इथे बाहेर वगैरे थोडंसं सामान ठेवलेलं आहे. चला आता आतमध्ये जाऊयात. आणि दरवाजाच्या समोरच मी इथे ठेवलेला आहे सोफा. तर आधी ना आमची तिथे TV होती आणि सोफा इकडल्या साईडला होता, पण मागच्या वेळेस ना आम्ही पायऱ्या वगैरे करून घेतल्या गेल्या वर्षी, त्यामुळे मग सोफा इकडल्या साईडला ठेवलेला आहे. त्यानंतर इथे वरती ना आयुषच्या लहानपणीचे थोडेसे फोटोज वगैरे लावलेले आहेत. आणि आपल्या अखंड महाराष्ट्रांचे दैवत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. तर मला हमेशा वाटायचं ना, जेव्हा माझं स्वतःचं घर होईल ना त्यावेळेस महाराजांचा मस्त असा फोटो मी लावेल. तर म्हणून मग असा आम्ही मोठा फोटो महाराजांचा करून आणला होता घर, जेव्हा आमचं घर बांधणं झालं ना त्यानंतर, तर ते देखील इथे लावलेलं आहे. त्यानंतर आतमधून तुम्ही बघाल ना तर इकडल्या साईडनं असं घर दिसतं. तर इकडे आहे हा TV. त्यानंतर TV खालीच असा छोटासा टेबल वगैरे ठेवलेला आहे. आणि आतमधून तुम्ही ते बघू शकता किती सुंदर तोरण दिसत आहे ना. तर हा TV पण आम्ही आत्ताच घेतलेला आहे 2 महिन्यापूर्वी, जेव्हा मी गावी गेलते ना बघा. आधी आमचा 32 इंचचा होता, आता 42 इंचचा आम्ही घेतलेला आहे. तर त्यानंतर इकडल्या साईडला वरती जाण्यासाठी ना दरवाजा एक लावलेला आहे. त्यानंतर इथे आहे AC. आणि इथे तुम्ही बघू शकता भिंतीवर पूर्ण मुलांनी ड्रॉइंग केलेली आहे. तर माझे ना दोन्ही मुलं लहान आहेत, त्यामुळे मग मुलांना असं ते भिंतीवर काही ना काही म्हणजे पेन्सिलनं काही ना काही लिहित राहतात. त्यांना किती वेळेस तरी सांगितलं ना तर नाही ऐकत, त्यामुळं मग ते तसंच आहे. ते मी असू द्या, जसं आहे तसं दाखवूयात. तर इथून बघाल ना आली सोफ्याच्या इकडून उभं टाकून, तर ते इथून हॉल असा दिसतो. त्यानंतर चला आता तुम्हाला दाखवते माझ्या घरातला छोटासा देवारा. तर हा आहे आमचा छोटासा देवारा. तर मस्तपैकी सकाळी मी देवाची पूजा वगैरे करून घेतली होती. आणि जेवढे जास्त काही फुलं नव्हते, जेवढे होते तेवढे फुलं वगैरे वाहिले देवाला, अगरबत्ती धूप वगैरे लावली. आणि जेव्हा असं घरामध्ये ना धूप वगैरे लावतो ना त्यावेळेस इतकं छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं घरात आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब येते. तर चला हा आहे माझा छोटासा देवारा. आणि ही इथे आयुषची ट्रॉफी ठेवलेली आहे, जे जेव्हा ते फर्स्ट स्टँडर्डमध्ये होता ना तर ते गणपती मेकिंग कॉम्पिटिशनमध्ये त्याला ट्रॉफी भेटली होती, तर ती तिथे ठेवले. त्यानंतर इथे आहे सोफा, सोफ्याच्या बाजूला एक चेअर ठेवलेली आहे ज्यावर आयुष त्याची ना बॅग वगैरे ठेवतो.
तर चला आता आपण जाऊयात किचनकडे. तर किचनकडे जाण्यापूर्वी ना इथे सुंदर असं मी कर्टन लावलं आहे, त्यावर तोरण देखील लावलेलं आहे आणि वरतीच ना बाप्पाची सुंदर अशी मूर्ती देखील लावलेली आहे. तर त्यावर ना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं लिहिलेलं देखील आहे. तर चला इथून असा आहे माझा हा हॉल छोटासा. तर चला आता तुम्हाला माझं छोटंसं किचन देखील दाखवते. तर तुम्हाला माझं घर कसं वाटलं आणि आवडली की नाही हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका ताईंनो. आणि पूर्ण घर बघूनच जा, कारण एवढ्या कमेंट्स येत होत्या ना, तर म्हणलं चला आज दाखवूयात तुम्हाला. आणि जास्त काही भारी नाही आहे, जसं आपलं मिडल क्लास फॅमिलीचं असतं ना तसंच आहे. तर चला आता जाऊयात आपण किचनकडे. तर तिकडे जाण्याच्या आधी ना इथे आहे बाथरूम. तर हा आहे बाथरूमचा दरवाजा वगैरे. हॉल झाला ना लगेच बाथरूम येतं आणि बाथरूमच्या बाजूला आहे आपलं छोटंसं किचन. तर स्पेस जास्त नसल्यामुळे अशा पद्धतीने ॲडजस्ट केलेलं आहे. तर आमच्या इकडे ना पिण्याचं पाणी वगैरे येत नाही, फक्त जे सांडवंडीचं पाणी आहे ते येतं. तर त्यामुळे ना मग पिण्याच्या पाण्याचे असे आम्ही बाटले घेऊन ठेवतो विकत. त्यानंतर इथे आहे आमचं छोटंसं फ्रीज, जे आम्ही आत्ताच घेतलेलं आहे ते देखील. तर मला ना असं मोठं फ्रीज खूप आवडायचं, म्हणजे लहानपणापासूनच आवडायचं, आईच्या इकडे होते तेव्हापासून. तर त्यामुळे मग आता आम्ही हे घेतलं, खूप वर्षानंतर घेतलं. जेव्हा माझं लग्न झालं त्यानंतर आम्ही एक छोटंसं घेतलं होतं, जे 7 वर्ष आम्ही वापरलं आणि आता आम्ही चेंज केलेलं आहे. तर कसं वाटतं हे फ्रीज ते देखील सांगा कॉमेंट्समध्ये. तर इथून ना असा आहे माझ्या किचनचा लूक आणि होता होईल तेवढं ना सजवण्याचा प्रयत्न करते. हॉलमध्ये तर जास्त सजवता मला येत नाही, कारण तिथं मी काही जरी फ्लावर पॉट वगैरे ठेवले ना तर मुलं मग ती घेतात आणि इकडे तिकडे टाकतात. म्हणून मग माझं किचन मी माझ्या परीनं सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण किचनमध्ये मुलं जास्त येत नाहीत, त्यामुळे मग सजवलेल्या सगळ्या वस्तू जशाच तशा राहतात. तर इथे आहे ट्रॉल्या बनवून घेतल्यात मी. तर एल शेपचा किचन ओटा आहे बघा आपला. आणि त्यानंतर इथे पाण्याचा जार ठेवला आहे. त्यानंतर इथे मिक्सर आहे आणि इथे सगळी भांडे वगैरे मी घासलेली होती ना ती सगळी इथेच मी ठेवते, कारण मग इथे किचनमध्ये विंडो आहे ना, तिथून हवा वगैरे येते आणि लगेच भांडे सुकतात, तर त्यामुळे इथे ठेवलेले आहेत. तर इकडे सिंक आहे आणि सिंकच्या वरतीच ना मी असा शेल्फ बनवून घेतला आहे. तर 2 महिने झाले या शेल्फला बनवून आणि त्यावरनं मी जे काही मला स्वयंपाकासाठी सामान लागतं, डाळीदुळी लागतात ना, ते सर्व मी इथं ठेवते, जेणेकरून मग स्वयंपाक करताना ना सर्व सामान वगैरे घ्यायला इझी जातं मला. आणि स्टीलच्या डब्यापेक्षा ना मला अशा भरण्यांमध्ये सामान ठेवायला जास्त आवडतं, दिसायलाही सुंदर दिसतं आणि आपण त्यावर अजून आपले डेकोरेशनचे काही फ्लावर पॉट वगैरे पण ठेवू शकतो, म्हणून मग तशा पद्धतीने बनवून घेतलं.
आणि त्यानंतर ना सिंक आहे, सिंकच्या वरती इथे ना विंडो आहे ना, तर तिथेच थोडीशी जागा देखील आहे. तर तिथे मी अशा पद्धतीने आर्टिफिशियल जे मॅट येतात ते ग्रीन कलरचं टाकलेलं आहे. नंतर 2 फ्लावर पॉट देखील ठेवलेले आहेत. तर इकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता 2 असे शेल्फ लावून घेतलेत, ज्यावर ना मसाल्याचे डबे वगैरे छोटे मोठे ठेवलेले आहेत. आणि इकडे आहे आपला गॅस स्टोव. तर असं आहे माझं यल शेपचं छोटंसं किचन. वरती देखील किचनच्या ना मी कॅबिनेट्स करून घेतलेत, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं सामान आहे ना ते तिथं बसेल त्यासाठी. आणि हे आहे फ्रीज. तर चला आता आपण जाऊयात बेडरूमकडे. तर ही आहे खालची छोटीशी बेडरूम आहे. तर हा आहे दरवाजा बघा. तर चला आता आतमध्ये जाऊयात. आणि दरवाजामधून ना आतमध्ये गेलोच की लगेच इथं दिसतं रॅक आणि कबट. तर हे आहे आमचं जुनं कपाट आणि त्याच्या बाजूलाच इकडे दुसरी वॉर्डरोब आम्ही मोठी बनवून घेतलेली आहे. तर किचनमध्ये ना सर्व सामान बसत नाही, कारण किचन लहान आहे ना त्यामुळे. तर इथे ना जे काही माझे स्टीलचे भांडे वगैरे आहेत ना ते मी ह्या रॅकवर ठेवते. तुम्ही इथे बघू शकता डबे वगैरे पण आहेत आणि पराती, परत पातेले, हे सगळं जे असतं ना छोटं मोठं आपल्या किचनमधलं सर्व सामान मी इथं ठेवलेलं आहे आणि ट्रॉलीमध्ये सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने हे रॅक वगैरे मी इथं ठेवले. तर जे काही आपलं सामान वगैरे असतं ना किचनमध्ये लागणारं ते मी थोडंसं भरण्यांमध्ये काढून भरण्या किचनमध्ये ठेवते आणि जे एक्स्ट्राचं सामान असतं ते सर्व या डब्यांमध्ये भरून ठेवते. तर असं आहे हे छोटंसं रॅक. त्यानंतर हे आहे जुनं आमचं वॉर्डरोब. तर त्याच्यानंतर इथे बघा, इथे मोठं आम्ही वॉर्डरोब घेतलेला आहे. हे घेऊन तरी पण आता झालं असेल 1 वर्ष तरी. तर ह्या वॉर्डरोबमध्ये ना खूप कपडे वगैरे पण जास्त बसतात, त्यामुळं मग मोठं आम्ही घेतलं होतं, कारण हे लहान जे आहे ना ते कपडे वगैरे त्याच्यात बसत नव्हते आमचे, त्यामुळे. तर हे भरपूर असं मोठं आहे. आणि वरती पण ना जे एक्स्ट्राचं आपलं ब्लँकेट्स वगैरे असतात ना ते सर्व ठेवायला जागा आहे. त्यानंतर इथे पण बेडरूममध्ये पण असे कॅबिनेट बनवून घेतले, तर त्यामध्ये पण भरपूर असं सामान ठेवलेलं आहे. आणि इथे आहे छोटासा दिवाण, म्हणजे छोटासा बेड म्हणू शकतो आपण, तर आम्ही दिवाण म्हणतो त्याला. तर इथं ना बाळ नेहमी इथं झोपतं, आधी पाळण्यात वगैरे ह्याच रूममध्ये झोपायचं, पण आता तो ह्या बेडवर मस्तपैकी झोपतो. तर हे स्पेशल शिवसाठीच बेड आहे. आणि इथे बघू शकता त्यानं त्याचे टॉयज पण ठेवलेत. एक टेडी आणि टायगर त्याला खूप आवडतं. जेव्हा पण तो झोपतो ना तर ते टेडी जवळ घेऊनच झोपी जातो, त्यामुळं मग इथंच ठेवलेला असतो ते टेडी. तर इथे दिवाणच्या बाजूलाच इथे साईडला ना एक कूलर ठेवलेला आहे. आणि इथे ना जेव्हा आमच्या घराची वास्तुशांती झालेली तेव्हा मी हाताचे असे छापे मारले होते बघा, तर ते आहे. आणि अशी होती माझी छोटीशी बेडरूम. तर चला तिकडून आपण इकडे आल्याच्या नंतर हे आहे आपला हॉल. तर चला आता तुम्हाला वरचं घर दाखवते आणि एकदा पूर्ण ना खालची टूर देते, म्हणजे खालचं हॉल, बेडरूम, किचन कसं आहे ना ते एकदा दाखवते आणि त्यानंतर आपण जाऊयात वरती. ठीक आहे. तर आता असं होतं माझं खालचं ग्राउंड फ्लोअरचं पूर्ण घर. तर चला आता तुम्हाला वरती घेऊन जाते, कारण वरती पण 2 रूम आहेत आणि एक मास्टर बेडरूमसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर इथून पायऱ्याच्या वरती एक दरवाजा आहे, त्यानंतर इकडल्या साईडला सुद्धा एक एंट्री गेट आहे जे आम्ही जास्त वापरत नाही. त्यानंतर इथे आहेत या सीड्या आणि इथे सुंदर असं एक तुळशी वृंदावन ठेवले. तर ना दरवाजाच्या दोन्ही बाजूला मी अशा पद्धतीने फुलांच्या माळी लावलेल्या आहेत, ज्या आर्टिफिशियल फुल आहेत. आणि त्यानंतर ना सुंदर असं तोरण देखील दरवाजाला लावले. इकडून ना असं लुक आहे बघा घराचं. खाली ना एक एंट्री गेटसुद्धा आहे जे आम्ही जास्त यूज वगैरे करत नाहीत आणि हे सगळं सेफ्टीसाठी लावलेलं आहे. तर असो. त्यानंतर ना आमच्या इकडे ना खूप निसर्गरम्य वातावरण आहे, म्हणजे आजूबाजूला मस्त डोंगर असे दिसतात आणि जास्त बिल्डिंग वगैरे इकडे नाही आहेत ना, त्यामुळं खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तर खूप छान वाटतं आणि खालच्यापेक्षा ना मला वरती बसायला जास्त आवडतं. तर चला आता दाखवते तुम्हाला आमची वरची मास्टर बेडरूम. तर इथून असा आहे बेडरूमचा लुक. समोरच एक TV वगैरे लावलेला आहे आम्ही आणि हा आहे दरवाजा. तर चला आता आपण जाऊयात आतमध्ये. तर बेडरूमच्या आतमध्ये जाताच इथे एक मॅट ठेवलेली आहे पाय पुसण्यासाठी. त्यानंतर ना इथून असा आहे बेडरूमचा लुक. इथे दरवाजाच्या इथे एक कर्टन लावलेला आहे आणि खालच्या रूमला ते सिलिंग वगैरे केलेले नाही आहे, पण वरती ना जसं आम्हाला पाहिजे होतं ना तसं आम्ही बनवून घेतलं आहे, म्हणून मग वरती सुंदर अशी सिलिंग वगैरे करून घेतलेली आहे. आणि आतमधल्या साईडमधून ना बेडरूमचा असा लुक तर इकडे तुम्ही बघू शकता समोरच एक दरवाजा आहे. त्यानंतर ना इथे मोठा किंग साईजचा बेड आहे आणि इकडे साईडला पण एक विंडो आहे बघा. तर तिथे देखील मी सुंदर असं कर्टन्स वगैरे लावलेले आहेत. आणि तर अशी आहे छोटीशी बेडरूम. तर वरती सीलिंग वगैरे अशा पद्धतीने करून घेतली आहे. तर चला आता तुम्हाला किचन दाखवते, कारण वरतीसुद्धा एक किचन आहे. आणि मला ना खूप कॉमेंट्स येत होत्या की वरचं किचन दाखव, वरचं किचन दाखव. तर म्हणलं चला आज दाखवूयात. आणि इकडून ना विंडोमधून बाहेरचा व्ह्यू असा आहे बघा. तर इथे ना बाहेरच ना एक शिवजीचं मंदिर आहे, तर ते सुद्धा तिथून दिसतं. आणि एक नदीसुद्धा आहे मंदिराच्या पलीकडे, तीसुद्धा आमच्या खिडकीतून दिसते. खूप छान वाटतं इथं बसल्याच्या नंतर. आणि तर चला आता आतमध्ये जाऊयात. तर इकडे ना हा आहे आमच्या किचनचा एक म्हणजे दरवाजा आणि त्यानंतर त्याला लागूनच इथे आहे टॉयलेट बाथरूम. तर इथे पण एक सुंदर अशी मॅट टाकलेली आहे आणि त्यानंतर हा आहे दरवाजा. तर चला तुम्हाला वरचं आता वॉशरूम वगैरे कसं आहे दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे वरचं बाथरूम. आणि ना वॉशिंग मशीन ना कुठे आहे मला खूप विचारत होते व्हिडिओमध्ये. तर इथे बघू शकता, तर वरती मी वॉशिंग मशीन ठेवलेली आहे ताईंनो, कारण खाली ना एवढा स्पेसच नाही ठेवण्यासाठी, त्यामुळे. आणि वरचं बाथरूम वगैरे काही यूज होत नाही, तर त्यामुळे मग इथे आम्ही वॉशिंग मशीन ठेवले. तर असं आहे वरचं बाथरूम. आणि इथल्या स्टाईल वगैरे सगळ्या आयुषच्या आवडीच्या लावलेल्या आहेत, म्हणजे त्याला ना अशा खूप माशांच्या वगैरे आवडायच्या त्यामुळे. आणि इथे एक सिंकसुद्धा आहे, त्यानंतर वरती एक मिरर लावलेला आहे. तर इथे पण आम्ही बाथरूमच्या समोर पण अशा पद्धतीने सिलिंग करून घेतली. तर चला आता तुम्हाला वरचं किचन दाखवते. तर हा आहे वरच्या किचनचा दरवाजा आणि इथे आतमध्ये गेल्याच्या नंतर इथे पण अशा 2x4च्या स्टाईल टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे पण एक विंडो आहे, तर त्याला पण सुंदर असं कर्टन वगैरे लावलेलं आहे. तर इथून ना असा दिसतो किचनचा लुक. आणि वरचं जे किचन आहे ना ते भरपूर असं मोठं आहे, म्हणजेच 10 बाय 10चं आहे. आणि वरती पण आम्ही सिलिंग करून घेतली किचनलासुद्धा. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने सिलिंग वगैरे केलेली आहे. आणि मला जसं पाहिजे होतं ना तसं मी वरचं किचन बनवून घेतलं होतं. तर मला ना कॉमेंट येत होतं की वरच्या किचनचं काय करणार, कोण राहणार तिथं. तर मीच राहायला येणार होते ताईंनो, पण वरती कॅबिनेट आणि ट्रॉल्या केलेले नाही आहेत आणि मला ना ट्रॉल्या वगैरे असलेलं किचन जास्त आवडतं, त्यामुळे मग मी वरती राहायला येत नाही आहे. बघू भविष्यात कधी बनवल्या आपण कॅबिनेट ट्रॉल्या तर येऊ वरती राहायला, नाही तर मग खालीच राहणार असं. तर खालचं जे आपलं फ्रीज होतं ना जुनंवालं, ते पण छानच होतं आणि म्हणजे काही बंद वगैरे पडलेलं नव्हतं, म्हणून मग ते वरती आणून ठेवलं आहे. तर असं आहे छोटंसं किचन. आणि इथे ना खिडकीमध्ये ना चिमण्यांनी घरटं वगैरे बनवलेलं आहे बघा वरती.
तर गॅस ओट्यावरतीच एक विंडो देखील आहे आणि बाहेरून ना खूप छान असा वेव आहे बघा, म्हणजे मस्त नदी वगैरे दिसतं, मंदिर दिसतं, डोंगर दिसतं, तर खूप छान वाटतं वरतून असो. तर हे आहे आपलं छोटंसं किचन आणि इकडून ना अशा पद्धतीने बघा वरती दोनच रूम आहेत, एक किचन आणि बेडरूम, बाकीचे बाथरूम वगैरे आहे. आणि असं आहे माझं छोटंसं घर. तर कसं वाटलं तुम्हाला माझं घर आणि व्हिडिओ आवडला की नाही ते देखील मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि कोणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक जरूर करा, त्यामुळे मला थोडंसं मोटिवेशन मिळतं अजून ब्लॉग बनवण्यासाठी. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा, त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे ना माझे नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्ही ते लगेच पाहू शकाल. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.